नमस्कार, Maza Latur युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुमचा पॅथॉलॉजिस्ट कोन ही जनजागृती मोहीम पॅथॉलॉजिस्ट संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर सचिन इंगळे सरांनी लातूरमध्ये सुरू केली. त्याला प्रतिसादही चांगला मिळाला. शेवटी कुठल्याही रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना त्यांच्या निदानाचे रिपोर्ट्स कसे मिळतात, त्यांच्या तपासण्या कुठल्या होतात आणि कुठे करावे, ही जनजागृती मोहीम त्यांनी सुरू केली. या वर्षातील हा पहिला व्हिडिओ मंगेश कुलकर्णी सर याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. जाणून घेऊया तुमचा पॅथॉलॉजिस्ट कोन यातील महिला दिनानिमित्त विशेष भाग.
नमस्कार, मी डॉक्टर मंगेश कुलकर्णी, सिट्रस डायग्नोस्टिक्स प्रायव्हेट लिमिटेडचा डायरेक्टर व Latur association of practising pathologist and मायक्रोबायोलॉजिस्टचा सहसचिव या नात्याने मी आज नो your pathologist या सदरामध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. सर्वप्रथम मी आठ मार्चला साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. पॅथॉलॉजी ही मॉडर्न मेडिसिन म्हणजेच आधुनिक वैद्यकशास्त्राची अविभाज्य अशी शाखा आहे. या शाखेला पाश्चिमात्य देशांमध्ये डायग्नोस्टिक मेडिसिन या नावाने जाणलं जातं आणि याच्यामध्ये पॅथॉलॉजिस्ट हा एम बी बी एस नंतर पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण घेतलेला डॉक्टर असतो आणि रोगनिदानाचे काम करणारा पाठीचा कणा म्हणाल तर हा पॅथॉलॉजिस्ट असतो. या पॅथॉलॉजिस्टला रोगनिदानासाठी आधुनिक मशीन्स व टेक्निशियन्स मदत करतात. मागील तीन वर्षापासून आम्ही सिट्रस डायग्नोस्टिक्सच्या माध्यमातून लातूरकरांच्या सेवेत आहोत. अत्याधुनिक मशीन्स व नवनवीन टेक्नॉलॉजी यांचा अम अमूल्य असा संगम आम्ही करत लातूरकरांना मुंबई पुण्यासारख्या मेट्रो सिटीमध्ये मिळणाऱ्या ज्या डायग्नोस्टिक मेडिसिनच्या फॅसिलिटीज आहेत त्या सर्व सोयीसुविधा आम्ही लातूरमध्ये उपलब्ध करून दिल्या आहेत आणि या सगळ्या सोयीसुविधांमुळे आम्ही पेशंट्सना इथून दुसऱ्या शहरांमध्ये जाण्याचं प्रमाण आम्ही अगदी शून्यावर आणलेलं आहे. आता नवनवीन ज्या टेक्नॉलॉजीज आहेत किंवा नवीन मशीन्स यांच्यामुळे पेशंट्सचा फायदा कसा होतो याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर बायोफायर म्हणून एक मशीन आहे की जी मराठवाड्यातली पहिली मशीन आपण लातूरकरांच्या सेवेत मागील तीन वर्षापासून घेऊन आलेलो आहोत. या मशीन्सचा असा फायदा होतो की पेशंटला असणारे इन्फेक्शन हे बॅक्टेरियल आहे, व्हायरल आहे की फंगल आहे हे आपण फक्त एका तासामध्ये सांगू शकतो. एवढेच नाही तर या मशीनद्वारे आपण कुठली औषधे पेशंटला काम करणार नाहीत त्या औषधांची एक लिस्ट देखील ट्रीट ट्रीटमेंट करणाऱ्या डॉक्टरांना देऊ शकतो की ज्या योगे पेशंटच्या ट्रीटमेंटची दिशा ही अचूक असेल आणि ती ठरवण्यासाठी आपण क्लिनिशियन्सला मदत करतो. याचप्रमाणे आणखीन एक उदाहरण द्यायचं झालं तर कोविडनंतर पेशंट्समध्ये रक्ताच्या गुठळ्या होण्याचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या टेस्ट आहेत त्या टेस्ट देखील आपण लातूरमध्ये सिट्रस डायग्नोस्टिक्सच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्या आहेत. या अगोदर या टेस्ट ज्यावेळी मुंबई पुण्याला पाठवल्या जायच्या तर त्यांचे रिपोर्ट्स येण्यासाठी कमीत कमी पाच ते सात दिवसाचा कालावधी लागायचा, जो कालावधी आपण चोवीस तासांवर आणलेला आहे की ज्या योगे पे डॉक्टरांना पेशंटची ट्रीटमेंट करण्यासाठी लवकरात लवकर सुरुवात आणि अचूक अशी ट्रीटमेंट करण्यासाठी आपण त्यांना योग्य दिशा पण देतो आणि त्यांना त्यासाठी लागणारी मदत देखील करतो. यामुळे पेशंटचा श्रम, त्यांचे पैसे आणि वेळ या तिन्हीही गोष्टी वाचतात व पेशंट कॉम्प्लिकेट होण्याचं जे प्रमाण असेल ते प्रमाण आपण कमीवर आणू शकतो. आता या मार्च महिन्यामध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिन असल्यामुळे आपण या पूर्ण महिन्याभरामध्ये स्त्रियांशी रिलेटेड असणाऱ्या ज्या टेस्ट आहेत त्या अगदी नाममात्र दरामध्ये करून देतोय की ज्यामध्ये थायरॉईडच्या टेस्ट असतील, हॉर्मोन्स असतील, बाकी कॅन्सर रिलेटेड काही टेस्ट आहेत, विटॅमिन्स आहेत आणि रुटीन टेस्ट की जसं किडनी, लिव्हर आणि कोलेस्ट्रॉलच्या टेस्ट, डायबिटीसच्या टेस्ट या सर्व आपण अगदी नाममात्र दरामध्ये उपलब्ध करून देत आहोत हा पूर्ण महिना. आणि या सोयीचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा अशी मी त्यांना कळकळीची विनंती करतो आणि सर्वांना पुनश्च एकदा आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.